बालपणीच्या आठवणीतील अजून एक आठवणीने उजळूया का आजचा किस्सा? लहानगे असताना आपण महत्त्वाचा नाही पण थोडासा होतो उन्हाळी वाळवण प्रक्रियेचा हिस्सा. उन्हाळा सुरू होताच आई आणि आजीला व्हायची वाळवणाची घाई. कुरडया, शेवया, पापड, चकल्या त्याच, पण दरवर्षी त्याचीच नवलाई. कुरडया आणि पापडाचा दोन तीन दिवस आधीपासून थाट, घेरायला दोन माणसे पुरणार नाही असा अवघड त्याचा घाट. वाळवण टाकण्याआधी गच्ची धुवून साफसूफ करायला आमचाच लागायचा नंबर. सुबक कुरडया पापड करताना आई आणि काकू कसायच्या कंबर. वडे, सांडगे, वेपर्स तर त्यांचे केव्हाच होऊन जायचे. वर्षभराचे डबे भरताना त्यांचे चेहरे आनंदायचे. दिवसभर टाकलेल्या वाळवणाची चोख राखण आम्ही करायचो आणि ताज्या वाळवणाची पहिली चव घेणारे मानकरीही आम्हीच असायचो. आता शहरात भरपूर उन्हाची गच्ची सुटली, सुटली वाळवणाची मजा, पण लहानपणापासून जिभेला सवय म्हणून विकतानेच खुश आमची प्रजा.